जय adivasi, जय adivasi. मित्रांनो, आज आपण ulgulan मोर्चासाठी बहुसंख्येने हजर राहिला त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा समाजाच्या वतीने अभिनंदन. कारण काय आलंय, एवढी लोक घोडेगावलाच राहतात समाजाची. एकाने सांगितलं, म्हटले घोडेगावलाच एवढी लोक राहतात आपली, एवढी जर आली असती तर जागा पुरली नसती. हे खेदाची बाब आहे सर. आता आपला विषय आहे हे अठरा विषय आपण घेऊन चाललोय, याच्यातले किती पूर्ण होणार आहेत? मला वाटत नाही का हे पूर्ण होतील म्हणून. का तर आपलीच लोक आपलीच लोक राजकारणी लोकांच्या संगतीने या मनवादी सरकारच्या बरोबर काम करतात आणि त्या काम करण्यामुळे त्यांचं हात बरबाडलेले आहेत, त्यामुळे ते पूर्ण जात नाहीत. आपण मस्त मोर्चे करतो, कोण उपोषणाला बसतं, रात्री सोडून देत, उपोषण रात्रीच सोडलं जातं. आळे आपण खाल्ल्या आपल्या पोरांना, तुम्हाला खोट नाही सांगत, मी पाच दिवस त्या सेंट्रल किचनला काम केलंय, पाच दिवस तीनशे रुपये रोजाने. मला काढून टाकलं तिथनं. का काढलं? तर मी भोपळ्याचा भोपळा खराब होता म्हणून मी बोललो तर मला काढून टाकलं. खरं नसं वाटत तुम्ही त्या central kitchen चालवणाऱ्याला विचारा. विषय असा आहे की आपली लोक, आपली मुलं शाळा शिकतात म्हणून काय म्हणतात, नको बाबा सर माझ्या पोराला त्रास देतील, शिक्षक त्रास देतील म्हणून कोणी बोलत नाही. हे बोललं पाहिजे, कारण का आपली मुलं आज विष खातात, सोडा टाकला जातो. मित्रांनो, तुम्हाला खोट नाही सांगत, एक साईडनी चपाती कच्ची असती. हे आज आपण किती दिवस झाला, चार वर्ष झालं ओरडतोय, पण समाजाचं लक्ष नाही. आपलीच लोक आहेत, दुसरं कोणी नाही. आपले पारवडणारे फक्त आपणच आहे. समाजात जर आपल्याला टिकायचं असेल तर जर अशी आहे की आज आम्ही ज्या या इथून जे उभं राहिलोय, आपल्या सर्व संघटना एकत्र आल्या का आल्या का आपल्या समाजाचं कुठंतरी खच्चीकरण होते, यासाठी आपण एका ठिकाणी आलो आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो तर तुम्ही सगळे एकत्र काम करा, तुम्ही पक्षाचं काम करा, कोणत्याही पक्षाचं काम करा, पण समाजासाठी हे करा. माझी हीच तुम्हाला कळकळीची विनंती. कारण काय आले, आता लोक धरणाचं पाणी पित नाही आपल्या, कुठं पितात लोक, खालची लोक पितात. आपल्याला लाईट बिल नाही, आपल्याला लाईट बिल आहे, खालच्यांना लाईट बिल नाही. आपली लोक झिरोच्या बल्ब सारखा उजेड पडतो वर मावळ भागात आपल्या. तुम्ही मला सांगा, त्या लोकांना बिल आहे आणि खालच्या लोकांना बिल नाही. एका गावचं बिल एक माणूस शेतकरी भरतोय खालचा, म्हणजे एका गावचं बिल एका शेतकऱ्याचे माफ होते खालच्या पूर्व भागातल्या. मग आपल्या शेतकऱ्याला, आपल्या घरातल्या लोकांचं लाईट बिल माफ करायला काय होते?
दुसरी एक गोष्ट अशी का आपलं पुनर्वसन होणार आहे. किती वेळा तुम्ही कागद गोळा करणार हो? वीस वर्षांनी तुम्ही पंचवीस वर्षांनी तो कागद माणूस कुठून आणून देणार आहे तुम्हाला? सांगा मला, कुठून आणून देणार? तुमच्याकडे कागद जमा केले. आता आपल्या तहसीलदार विभागात विचारा का तुमच्याकडे ते कागदपत्र आहेत का, विचारा बरं ऑफिसमध्ये. कोणाकडेच नाही. साहेबांनी सांगावं ही कागद आमच्याकडे बंडल पडले, या लोकांची कागद जमा केले आम्ही, त्यांनी आम्हाला दाखवा. अजिबात नाही. पुनर्वसन हा विषय नाही. ह्या राजकारणी लोकांनी, ह्या मनुवादी सरकारनी हे पुनर्वसन पूर्ण हे केलेलं आहे आपलं, तुम्हाला सांगतो. आणि हा बिबट्या बिबट्या प्रमाण तुम्ही जांभूळ साईडला साईडला पाहताय, आपल्या इकडे तशीच परिस्थिती. आपल्याकडे पूर्वी बिबट्या होता, कोणता होता? पट्टीचा वाघ होता. आता हे मोदीचे बिबटे आले, मोदी बिबटे. हे बिबटे थांबले पाहिजे, कुठेतरी आपण याच्यावर हे केलं पाहिजे. तुम्हाला मित्रांनो सांगतो, आपण ह्या गोष्टीवर पूर्णपणे विचार करा. आणि आज जो समाज एवढा जमा झालाय त्याच्यापेक्षा जास्त समाजाने आज नाही तर नाही पण पूर्ण दिल्लीपर्यंत पोहोचले पाहिजे. आज आपली एवढी लोक पाहिजे साठी आपल्या वरून रस्त्याने चालतात, कोणी विचार करत नाही, सरकार हा विचारच करत नाही. तुम्हाला माहित असेल, कारण याच्या मागे आपलीच लोक आहेत, आपले जे पंचवीस सव्वीस आमदार आहेत त्यांनी काय केलं पाहिजे कोणी बोलत नाही. तेव्हा मी सांगतो, आज जे आपण उभा आहात त्या ताकदीने पुन्हा पण उभं राहूया. आणि हे जे आपण मागण्या मागण्या करणार ते पूर्णपणे पाठीमागे लागून पाठपुरावा करून या मागण्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. आणि central kitchen हे तर बंद झालंच पाहिजे. ही सर्वात मोठी आपली हे मागणी, आपली सर्वात मोठी central kitchen, वीज बंद central kitchen बंद करायचं ही मागणी. कारण आपला प्रकल्प अधिकारी आज रानभाज्या इकडे वाटप तिकडे फराळ वाटप हे चाललेलं आहे, हे थांबलं पाहिजे. आपल्या लोकांना कोणतीही स्कीम नाही. तुम्हाला माहिती सांगतो, तुम्ही मला सांगा, जर एखाद्या माणसाकडे एकच म्हैस आहे तो चिलिंग प्लांट टाकीन का त्या तालुक्यात वर पूर्व भागात आपल्या पश्चिम भागात टाकीन का चिलिंग प्लांट? तो दूध पूर्ण आणून देईल. इथं काय केमिकलचं दूध ओतायचं का सांगा बरं? तांदूळ सुद्धा तसंच झालंय. तांदळाचे आम्हाला का तुम्ही ब्रँड बनवायला सांगा ना, तुम्ही तिथं काहीतरी उद्योग करा ना, ते ते काय नाही. दुसरं रानभाज्या, रानभाज्या पावसाळा संपल्यावर रानभाज्या चालू होत्यात का? हा बरं, पावसात रानभाज्या चालू होतील का? मग हे थांबलं पाहिजे कुठेतरी किंवा लोकांनी जागरूक झालं पाहिजे. माझं हेच मत आहे तुम्हाला. आणि तुम्ही सगळ्यांची हे करा, एक हे करा, म्हणजे कसं तुम्ही लोकांशी अशी हितगुज करा का बा आपण आपण कुठे आज या भागात आपण कुठे कितीतरी मागे. तुम्ही खेड तालुक्यातून, मावळ तालुक्यातून लोक आले, जुन्नर तालुक्यातून लोक आले, माझे सगळे बांधव आले इथं, तर त्यांना माहिती तर काय परिस्थिती आज सगळ्यांची तीच परिस्थिती. आपली ambegaon ची नाही, पूर्ण पूर्ण त्या तिन्ही चारही तालुक्याची तीच परिस्थिती. त्यामुळे हे थांबलं पाहिजे. मला हे सगळ्यांना कळकळीची विनंती, आज एकजुटीने आलोय, एकजुटीनेच राहा, एकजुटीनेच काम करा. जय adivasi.
धन्यवाद.